बातमी लातूरमधून. लातूरच्या धवेली गावामध्ये स्मशानभूमीसाठी आंदोलन करण्यात आलं. प्रेतासह ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. कालपासून अंत्यविधीविना प्रेताची अवहेलना झाली आहे. प्रशासन दखल घेत नसल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय. लातूरच्या धवेली गावामध्ये स्मशानभूमीसाठी ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं आहे. प्रेतासह ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. कालपासून अंत्यविधीविना प्रेताची अवहेलना सुरू होतीये, तर प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
आमचा मसनवाटा इथं आहे, आम्ही जाळा आणले तर आम्हाला जाळू देईना. तर इथं आम्ही सरकारला भांडला, सरकारनं आम्हाला न्याय देवी. आम्हाला इथं आता दोन रोज झाला आम्ही बसून, हा अन्न नाही पाणी नाही, लेकरं बाळ बघा आमचे इथंच आहेत. आता आम्ही काय न्याय देऊन काय जाळावं इथं, इथं काय के नाही त्याचं म्हण पंचनामा करा आणि काय के करा आणि काय के करा, कुठं करा. आम्ही सरकारनं येऊन आम्हाला न्याय देवी, आमचा आमचा मसनवाटा आम्हाला देवा.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजय घोडके आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजय, काय नेमक्या मागण्या आहेत या ग्रामस्थांच्या आणि प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे, सविस्तर तपशील.
तेजस, लातूरच्या रेणापूर तालुक्यातील धवेली या ठिकाणी मातंग समाजाच्या ग्रामस्थांनी स्वतः अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. काल दुपारपासून हे आंदोलन स्मशानभूमीमध्ये सुरू आहे. या संदर्भात प्रशासनाकडे वारंवार मागणी केली होती की मातंग समाजासाठी आवश्यक असणारी स्मशानभूमी आणि अंत्यविधीसाठीची जागा उपलब्ध करून देण्यात यावी. मागच्या तीन ते चार वर्षापासून हा विषय शासनाच्या दरबारी या ठिकाणी लावून धरला जातोय, पण त्यासाठी न्याय दिला जात नाही. यासाठी मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी येथील ग्रामस्थांनी आंदोलनही केली होती, परंतु प्रशासनाने त्यावरती अद्यापही तोडगा काढला नाही. परंतु आज रविवारचा दिवस आहे आणि कालपासून आंदोलन सुरू असल्यामुळे प्रशासनाने सुद्धा याची तात्काळ दखल घेणं आवश्यक होतं, पण तशी पावले उचलताना दिसत नाहीत. या संदर्भात तहसील प्रशासनाचे नायब तहसीलदार स्वामी यांच्याशी बोलणं झालं, त्या त्यांनीही असं सांगितलं की यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अद्यापही तोडगा निघाला नसल्याने आता ही सर्व मातंग समाजाची जी लोक आहेत ही आता स्मशानभूमी आणि या अंत्यविधीसाठी आता आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते.
अगदी धन्यवाद अजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.